सातशे एकवीस, सातशे पंचवीस, सातशे तीस,
पंचवीस,
गवार.
सातशे एकावन्न, बावन्न, सातशे साठ रुपये, सातशे एकसष्ट, पासष्ट, सातशे पासष्ट, सात सातशे सत्तर, सातशे सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, सातशे पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, नव्वद, आठशे, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे पंधरा, आठशे एकवीस, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे एकतीस, एकावन्न डायरेक्ट, बावन्न, एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, आठशे एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, नऊशे, नऊशे रुपये मात्र नऊशे.
साठ, पासष्ट, हॅलो, एकाहत्तर, हां, ऐंशी. घेतली काय? एक्क्याण्णव, पंधरा, पंचवीस, एकतीस, बावन्न, पंच्याहत्तर, एक्क्याऐंशी, ब्याण्णव, शहाण्णव.
चला भेंडी मला भेंडी आहे मला शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, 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 अडीचशे भेंडी अडीचशे फक्त अडीचशे.
भेंडी.
कुठे ए, अडीचशे भेंडी. ए भास्कर शेटला कर रे. मला पलीकडली कळीवाली आहे. चला अडीचशे रुपये, अडीचशे, अडीचशे, तीनशे, इकडं तीनशे, तीनशे.
भेंडी.
झालं झालं वर झाला. तीनशे करे त्याला करे. तीनशे, तीनशे, तीनशे करे. एक भास्कर शेट काय नाव?
भेंडी.
बाळू. चला बोला, चला किती आहे दोडके?
दोडका.
दोनशे दोडके लय भारी आहे. दोनशे अकरा, दोनशे एकावन्न, तीनशे, तीनशे अकरा, एकवीस, एकावन्न. किती राहिले? तीन चार पाच, पाच राहिले, पाच. तीनशे एकावन्न, पंचावन्न, साठ, चारशे, चारशे, चारशे. वाटत सांग बाळूला एक एक ताबडतोब एक वंटी. ए तुला पाय करायचे चिकले दोडका चारशे ओनली, चारशे, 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 चारशे रुपये मात्र चारशे. हे बघ मोठं वाले का बारीक आहे? चला चाळीस रुपये, चाळीस रुपये मात्र चाळीस.
बदला भेंडी चाळीस रुपये झाली.
एक राहिलाय एक.
पंचवीस रुपये चवळी. मला दोनशे रुपये, दोनशे, दोनशे एक रुपया, दोनशे अकरा रुपये, दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये मांडरे, वीस रुपये, दोनशे एकावन्न रुपये मांडरे.
चवळी. हे आशा बाईला काय भाव मांडायचे? आशा बाई. दोनशे एक्कावन्न रुपये झाले.
पंचवीस रुपये भाव चवळी ही, दोनशे एकावन्न रुपये भाव
हे काय?
ही, दोनशे एकावन्न रुपये त्याला. चला पन्नास रुपये, पन्नास रुपये भेंडी, भेंडी पन्नास रुपये भेंडी, फक्त पन्नास भेंडी, पन्नास रुपये सुनील करे, भेंडी पन्नास रुपये सुनील करे.
भेंडी. बदला भेंडी.
बोला शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे एक रुपया, दोनशे पाच रुपये, दोनशे अकरा एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये संदीप भुजबळ भेंडी, दोनशे एकावन्न रुपये संदीप भुजबळ भेंडी.
भेंडी चांगली भेंडी. चवळी आकुडी.
चला शंभर दीडशे दोनशे रुपये, दोनशे अकरा एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न पंचावन्न रुपये, दोनशे सात तीनशे रुपये, तीनशे एक अकरा रुपये, तीनशे पंधरा एकवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये एस टी, तीनशे पंचवीस रुपये एस टी चवळी.
मिरची.
चला दोनशे अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे एकावन्न रुपये, तीनशे एकावन्न रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपये, एकावन्न रुपये, चारशे पंचावन्न रुपये, चारशे पंचावन्न रुपये, चारशे पंचावन्न रुपये एस टी.
ये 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 दुधी घे. हा चला, तुझी दहा पंधरा वीस रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, तुझी पन्नास, साठ रुपये, तुझी साठ रुपये, तुझी सत्तर रुपये, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये,
दुधी भोपळा.
हो मारली ना तू.
नव्वद रुपये, नव्वद, तुझे नव्वद, शंभर रुपये, शंभर रुपये. हे एक एक ठिकाणी एक रिपोर्ट करा, एक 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 रिपोर्ट.
काय बाबा, कारलं ना? कारलं.
कारले पुढे
हे काय माणूस आहे मागे.
असं आहे काय? बर, चला कारली मला, कारली
माल तुम्ही लय शांत आहे.
शांत आहे मी, चालू आहे माझा माल घ्यायचं, चालू आहे सगळं चालू आहे.
मला. मला शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, दीडशे रुपये, दीडशे, दीडशे, दोनशे रुपये, दोनशे,
मला भेंडी जाऊ द्या तिकडं.
चल पुढे.
एक अकरा एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ चालू रे, दोनशे पंचावन्न रुपये चालू रे, दोनशे साठ रुपये म्हणतात, दोनशे एकसष्ट रुपये धार, दोनशे एकसष्ट रुपये रे एल के,
साठ साठ साठ.
दोनशे एकसष्ट रुपये झालं कारलं.
चलो समीर सेठ आगे चलो. सहाच्या सहा. तू चल ना पुढं, हा पुढं चलन म्हणजे.
मला शंभर दीडशे दोनशे रुपये, दोनशे रुपये चवळी एल के, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे एक अकरा एक्कावन्न, दोनशे पंचावन्न साठ रुपये, दोनशे साठ सत्तर रुपये, दोनशे ऐंशी नव्वद रुपये, तीनशे एक रुपया, तीनशे एक रुपया, तीनशे एक रुपया किसान.
चवळी. आखोडी चवळी. ए बोर दे.
एक.
साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये हे मार्का.
तेवढा आहे. लांबडी चवळी.
शंभर, सव्वा दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, दहा, पंधरा, वीस रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये तीन वार.
ढोबळी. केतकी वराडी.
शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ रुपये, तीनशे साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, तीनशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये आणि हे मार्का.
केतकी वराडीची चवळी.
चला दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये तीन वार.
बदला चवळी पन्नास रुपये झाली.
चला शंभर, सव्वा दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये आणि हे मार्का.
भेंडी.
शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये आणि हे मार्का.
भेंडी.
चला मिरची भाजी मिरची शंभर, दीडशे, दोनशे रुपये, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये तीन वार.
मिरची दोनशे पन्नास रुपये झाली.
दोघांनी शंभर, सव्वाशे, दीडशे, दोनशे रुपये, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये, दोनशे ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, तीनशे रुपये आणि हे मार्का.
आकुडी चवळी.
चला भेंडीवाला दहा, वीस, तीस, चाळीस रुपये, बदला भेंडीवाला चाळीस रुपये, चाळीस रुपये आणि हे मार्का.
बदला भेंडी चाळीस रुपये झाली.
शंभर, सव्वा दीडशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये, साठ रुपये, दोनशे ऐंशी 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 रुपये आणि हे मार्का.
आकुडी चवळी.
मला शंभर, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये तीन वार.
मिरची काळी.
शंभर, सव्वा दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये आणि हे मार्का.
भेंडी.
शंभर, सव्वा दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये तीन वार मांडरे एन मार्का.
आकुडी चवळी.
शंभर रुपये, शंभर रुपये आणि एन मार्का. शंभर, सव्वा दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये.
भोपळा शंभर रुपये झाला. भेंडी.
तुला दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
बदला भेंडी.
कोणी शेतकरी? पन्नास रुपये, पन्नास रुपये ये मार्का.
नमस्कार हो.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, शंभर दीडशे दोनशे अडीचशे साठ सत्तर ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये मांडी ये मार्का.
भेंडी.
दहा वीस तीस रुपये, तीस रुपये, एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, दोनशे रुपये डबल पी मार्का.
मिरची.
पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये एम मार्का.
मिरची.
शंभर सव्वा दीडशे दोनशे तीनशे रुपये, साडेतीनशे चारशे रुपये, दहा पंधरा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये. गरज झाले धन्यवाद अण्णाकडे.
एवढं काय चालेल?
तुम्ही मागायचं.
माल ना असं होईना लागलं लागेल माल जवळ होईल.
चला पन्नास साठ शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे रुपये, साडेतीनशे साठ सत्तर ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी नव्वद चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये तिवार मांडरी हे मार्का.
पावटा.
चला काकडी दहा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये काकडी तीस रुपये झालं का?
हिरवी काकडी.
तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये डबल पी मार्क.